नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजता करत आहोत आणि आत्ता सध्या आम्ही कॅनवायद्वारे पहलगाम बेस कॅम्पकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. कॅनवाय म्हणजे काय, तर यात्रेला आलेल्या सर्व यात्रेकरूंना एकाच वेळी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी कडक बंदोबस्तात नेले जाते, त्याला कॅनवॉय असे म्हणतात. व ज्यावेळी यात्रेकरूंचा या गाड्या रस्त्याने प्रवास करतात त्यावेळी अशा पद्धतीने कडक सुरक्षा व्यवस्था असते. रस्त्याच्या दुतर्फा अशा पद्धतीने C R P F, military यांचे जवान तैनात असतात व सामान्य नागरिकांना त्यावेळी रस्त्यावर येण्यास बंदी घातलेली असते. त्यावेळी फक्त आणि फक्त यात्रेकरूंच्याच गाड्या रोडने जातात, त्याला कॅनवॉय असे म्हणतात. अशा पद्धतीने आता आपण कॅनवॉयने पहलगामकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत आणि आता जो तुम्ही पाहताय हा सुंदर असा पहलगामचा परिसर आहे. या पहलगाम परिसरामधील नुनवान येथे अमरनाथ यात्रेचा बेस कॅम्प आहे व तेथेच आज आपला मुक्काम आहे. चला तर मग आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया व तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर ही सुंदर दृश्य आपल्या डोळ्यांमध्ये सामावून घ्या. नुनवान पहलगाम हे काश्मीरमधील एक पर्यटन स्थळ आहे, जे पहलगामच्या जवळ असलेल्या बैसरन खोऱ्यात वसलेले आहे आणि ते पर्यटकांसाठी एक प्रसिद्ध ठिकाण आहे. हो, हेच ते बैसरन खोरं की ज्यामध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहशतवाद्यांनी हल्ला केला होता व त्यामध्ये आपले अनेक भारतीय नागरिक ठार झाले होते. त्याच या खोऱ्यामधून अमरनाथ यात्रेला सुरुवात होते. या संपूर्ण प्रदेशामध्ये आपल्याला अत्यंत घनदाट पाईन वृक्षांचे जंगल दिसते व ही जी नदी वाहते ही लिद्दर नदी आहे आणि हिचा उगम एका हिमनदीतून होतो. या नदीचं पाणी अतिशय थंडगार आहे. अनंतनागपासून पहलगाम मधील हा बेस कॅम्प पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे व आता आपण इथे पोहोचलेलो आहोत. येथे सर्व यात्रेकरूंच्या बॅग चेक होतात व R F I D card check केले जाते व त्यानंतरच आपल्याला बेस कॅम्पमध्ये प्रवेश मिळतो. बेस कॅम्पपासून थोडे अंतर वरच्या बाजूला चालत गेलं की अशा प्रकारे सुंदर असे होमस्टे आपल्याला मिळतात. आम्ही सुद्धा या होमस्टेमध्येच राहिलो होतो व त्यासाठी आम्हाला अठराशे रुपये रेंट द्यावा लागला होता.
बेस कॅम्पमध्ये सुद्धा आपण राहू शकतो, परंतु तेथे टेंट अवेलेबल असतात व टेंटचा रेंट प्रति व्यक्ती तीनशे ऐंशी रुपये याप्रमाणे होता. बेस कॅम्पमध्ये जे टेंट असतात त्यांचे रेंट शासनमान्य असतात, त्यामुळे इथे यात्रेकरूंची फसवणूक होत नाही. आता आम्ही फ्रेश होऊन बेस कॅम्पमध्ये फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहोत. बेस कॅम्पच्या शेजारूनच ही लिद्दर नदी वाहते. अत्यंत सुंदर असा हा परिसर आहे. खूप छान पद्धतीने येथे सर्व व्यवस्था केलेली आहे. लिद्दर नदीचा उगम हिमनदीतून होतो, त्यामुळे नदीच्या कडेला उभं राहिलं की छान थंडगार वारं लागतात आणि आजूबाजूला ही पाईन वृक्षाची घनदाट जंगलं आपल्याला इथे दिसतात. नदीच्या काठी बसून निवांत हा सर्व निसर्ग पाहणे म्हणजे एक पर्वणीच आहे. उगाच नाही काश्मीरला भारताचे नंदनवन म्हणत. महाराष्ट्रातील अनेक सी आर पी एफचे जवान आम्हाला या ठिकाणी भेटले व त्यांनी आमची आपुलकीने चौकशी सुद्धा केली. अमरनाथ यात्रेसाठी आवश्यक असलेले R F I D card दाखवल्याशिवाय आपल्याला बेस कॅम्पमध्ये प्रवेश मिळत नाही. बेस कॅम्पमध्ये सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. येणाऱ्या सर्व यात्रेकरूंसाठी इथे जेवणाची मोफत सोय केलेली आहे. खूप मोठे मोठे लंगर येथे लागलेले आहेत व अत्यंत प्रेमाने ते आपल्याला जेवणासाठी आग्रह करतात. एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये असतात त्याप्रमाणे सर्व प्रकारचे पदार्थ या लंगरमधून आपल्याला खाण्यासाठी मिळतात. अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणावर पहलगामच्या बेस कॅम्पमध्ये टेंटची सुविधा आहे. प्रति व्यक्ती तीनशे ऐंशी रुपये हा यावर्षीचा इथला रेंट आहे.
एका रात्रीसाठी आपल्याला प्रति व्यक्ती तीनशे ऐंशी रुपये द्यावे लागतात. जेवणाची मात्र सोय अगदी मोफत आहे. आणि म्हणूनच म्हणतात, भुके को अन्न प्यासे को पाणी, जय बाबा बर्फानी. इथे एक नियम मात्र अलिखित आहे आणि जो तो सर्वांना पाळावाच लागतो की जेवढं आपण ताटात घेतलं आहे तेवढं आपल्याला संपवावंच लागतं. म्हणूनच प्रत्येक वेळी आपल्याला जेवढ्या अन्नाची गरज आहे तेवढेच आपण ताटात घेतलं पाहिजे, कारण लाखोंच्या संख्येने येणाऱ्या यात्रेकरूंना दररोज अशा प्रकारे मोफत अन्न पुरवले जाते. त्यामुळे थोडेसुद्धा अन्न वाया जाऊ नये याची खबरदारी आपण सुद्धा घेतली पाहिजे. आपण जर याची खबरदारी घेतली तर ते अन्न दुसऱ्या कोणाच्या तरी कामी येणार आहे. पहलगामच्या या बेस कॅम्पमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भंडारे आहेत आणि येथून यात्रेला सुरुवात करणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप मोठी असते. आणि या भंडाऱ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत सेवाभावीपणे ते ही सेवा करत असतात. पहलगाम येथील हा बेस कॅम्प इतका मोठा आहे की त्याच्या समोरच्या बाजूला साईट प्लॅन लावलेला आहे की तुम्ही जर कुठे हरवलात तर इथून तुम्ही ते ठिकाण शोधू शकता. व त्याचप्रमाणे बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने मोठ्या बोर्डवर यावर्षीचे रेट लिहिलेले आहेत की जर तुम्हाला घोडा करायचा असेल, पालखी करायची असेल यात्रेसाठी तर त्याचे रेट या पद्धतीने इथे दिलेले आहेत व त्याप्रमाणेच रेट येथे आकारले जातात. अमरनाथ यात्रा सुरक्षितरित्या पार पडावी म्हणून आपले सैनिक इथे रात्रंदिवस झटत असतात. त्यामुळे आपण सर्वजण सुरक्षितपणे यात्रा करू शकतो. म्हणून आपल्या सैनिकांना मी येथे वंदन करते. त्यांच्यामुळेच आपण अगदी बिनधास्तपणे यात्रा करू शकतो. आणि संध्याकाळी आता आपण आपल्या होमस्टेमध्ये आलेलो आहोत. स्नोड्रॉप होमस्टे हे आपल्या होमस्टेचं नाव आहे आणि उद्या सकाळी येथूनच आपण यात्रेला जाण्यासाठी निघणार आहोत. त्यामुळे उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका.
या होमस्टेचं एक वैशिष्ट्य आहे की येथील सर्वच घरांमध्ये लाकडाचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर केलेला आहे, त्यामुळे थंडीपासून संरक्षण होतं. अशा पद्धतीने खूप सुंदर अशा रूम आम्हाला मिळालेल्या होत्या. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.